नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मसाला मंत्रमध्ये आज आपण बनवणार आहोत Coconut ice-cream. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी आपली ही आईस्क्रीम आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात. तर आज आपण नारळापासून आईस्क्रीम तयार करणार आहोत. तर मी इथे एक पूर्ण नारळ फोडून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याचे जे हे बॅक साईडचं जे आहे कवच ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी इकडे याचे पूर्ण हे वरचं कवच काढून घेतलेलं आहे. आता एका मिक्सर जारमध्ये आपल्याला ह्या खोबऱ्याचे असे छोटे छोटे काप करून टाकायचे. सर्व खोबरं मी इथे मिक्सर जारमध्ये ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतल्याच्या नंतर मी इथे जे नारळाचं पाणी होतं ते पाणी देखील यामध्ये ॲड करते. आपल्याला एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं, जे पाणी आपल्याला नारळामध्ये मिळालेलं आहे तेवढंच पाणी आपण यामध्ये यूज करणार आहोत. जेवढं पाणी होतं तेवढंच इथे मी दूध घेतलेलं आहे. जेवढं आपण दूध आणि नारळाचं पाणी घेतलेलं होतं तेवढीच आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे. आणि आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे पूर्ण मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. आता इथे माझ्याकडं नेस्लेची एव्हरीडेची मिल्क पावडर आहे, ती देखील आपल्याला यामध्ये ॲड करायची. साधारण 2 ते 3 चमचे मी इतपतच यामध्ये ॲड करते आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता मिक्सरमधनं फिरवून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता हे पूर्ण प्रकारे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे पूर्ण बॅटर एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये काढून घ्यायचं आहे. इकडे मी हे प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पूर्ण एक रात्रभर आपण याला फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत व्यवस्थित. पूर्ण एक रात्रीनंतर तुम्ही बघू शकता आपली आईस्क्रीम पूर्ण अशी एकदम घट्ट तयार झालेली आहे. तर आता आपण ही बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मी इथे हा असा गोल शेपचा चमचा घेतलेला आहे, भाजीचा चमचा आहे हा, आणि त्याला थोडंसं असं पाण्यामध्ये डीप करून घेतलं आहे. आणि आता चमच्याच्या साहाय्याने मस्त राऊंड शेपमध्ये आईस्क्रीम काढून घेणार आहोत. मस्त तयार झालेली आहे.
यावरती वरतून आपण असे हे थोडेसे ओल्या खोबऱ्याचे काप टाकणार आहोत. तुमच्याकडे जर चॉकलेट सिरप अवेलेबल असेल तर तुम्ही ते देखील यावर मस्त असं डेकोरेट करू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही मस्त अशी कमी साहित्यातली Coconut ice-cream तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी आईस्क्रीम नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा.